Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. तेव्हा मी CM झालो असतो तरीही मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक मोठं विधान सध्या यामुळे राज्याच्या राजकारणाचं एक वातावरण तापलेलं आहे. एक नव्या पद्धतीची चर्चा या विधानामुळे रंगलेली आहे. नेमकं काय घडलंय, हे विधान देवे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी का केलेलं आहे, जाणून घेऊया आजच्या या बातमीमध्ये सविस्तर. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर दोन हजार बावीसमध्ये महाविकास आघाडीचं सरकार जाऊन भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना युतीचं सरकार स्थापन झालं होतं. या सरकारमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले होते. नंतरच्या काळात अजित पवारही राष्ट्रवादी घेऊन युतीत सहभागी झाले. युतीची महायुती झाली आणि अजित पवारही उपमुख्यमंत्री बनले. त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होण्याच्या निर्णयासंदर्भात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठं विधान केलं आहे. उपमुख्यमंत्री होऊन जे नाव आणि प्रसिद्धी मिळाली ती कदाचित मुख्यमंत्री होऊनही मिळाली नसती, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. तेव्हाच्या म्हणजेच दोन हजार बावीसच्या सरकार स्थापनेसंदर्भात बोलताना देवेंद्र फडणवीस टाइम्स नाऊशी बोलत होते. ते पुढे म्हणाले, मला जेव्हा माझ्या पक्षाने सांगितलं की आपण सर्वात मोठा पक्ष आहोत, हे नवं सरकार स्थापन होत आहे, आपल्या पक्षाचे नेते तुम्ही आहात, जर मोठ्या पक्षाचा नेता सरकारमध्ये नसेल तर सरकारही व्यवस्थित चालणार नाही आणि पक्षही व्यवस्थित चालणार नाही, आणि त्यांनी जे सांगितलं ते मी ऐकलं. आता जेव्हा मी मागे वळून बघतो तेव्हा मला तो निर्णय योग्य वाटतो. फडणवीस पुढे म्हणाले, तेव्हा माझ्या मनात एक भाव होता, पण तो भाव हा नव्हता की मी खाली का जात आहे, कारण मी मुख्यमंत्री झालो, कारण मला माझ्या पक्षाने मुख्यमंत्री केलं. मी मोठा तर काही माझ्या स्वतःच्या भरवशावर बनलो नाही, त्यामुळे तो भाव नव्हता. जेव्हा माझ्या मनात केवळ एवढाच भाव होता की लोक काय म्हणतील, हा पदासाठी किती लालची माणूस आहे. कालपर्यंत मुख्यमंत्री होता, आज उडी मारून उपमुख्यमंत्री झाला. पण जेव्हा मी निर्णय घेतला आणि तो एक्सेप्ट केला, देशभरातील कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये आणि जनतेमध्ये त्याचं जे कौतुक झालं, मला वाटतं मी कदाचित मुख्यमंत्री झालो असतो तर तरी देखील मला एवढं नेम आणि फेम मिळालं नसतं. महत्त्वाचं म्हणजे अडीच वर्ष मी त्या सरकारमध्ये राहून अनेक महत्त्वाची कामे देखील करू शकलो. एकंदरीतच उप उपमुख्यमंत्री झाल्यानंतर नेमकं काय वाटलं या संदर्भात टाइम्स नाऊशी बोलताना सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे विधान केलं त्या विधानामुळं आता राज्याच्या राजकारणात मोठी चर्चा देखील रंगलेली आहे. धन्यवाद.